नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. सलामीच्या सामन्यात पराभव पत्करणारे इंग्लंड आणि अफगाणिस्तान हे संघ चॅम्पियन्स करंडक एक दिवसीय क्रिकेट स्पर्धेत आज आमने सामने येणार आहेत. स्पर्धेतील आव्हान कायम राखण्यासाठी दोनही संघांना विजय महत्त्वाचा आहे. सलामीच्या सामन्यात इंग्लंडला ऑस्ट्रेलिया तर अफगाणिस्तानला दक्षिण आफ्रिकेकडून हार पत्करावी लागली होती. त्यामुळे हे दोनही संघ ब गटात सध्या पिछाडीवर आहेत. दिल्ली कॅपिटल्सनं गुजरात जायंट्सवर सहा विकेट्सनं एकतर्फी विजय मिळवला आहे. गुजरातनं दिल्लीला अवघ्या एकशे सत्तावीस धावांचं आव्हान दिलं होतं. या आव्हानाचा पाठलाग करताना दिल्लीनं सोळाव्या षटकात एकशे एकतीस धावा करत शानदार विजय मिळवला. या विजयासह दिल्लीचा संघ डब्ल्यू पी एल दोन हजार पंचवीसच्या गुणतालिकेत पहिल्या स्थानी पोहोचला आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीतील सेमीफायनलच्या दृष्टीनं महत्त्वाचा असलेला ऑस्ट्रेलिया विरुद्ध दक्षिण आफ्रिका हा सामना पावसामुळे रद्द झाला आहे. रावळपिंडीमध्ये हा सामना खेळवला जात होता, पण सुरुवातीपासूनच पावसानं जोरदार हजेरी लावली. नाणेफेक न होताच हा सामना रद्द करण्यात आला आहे. हा सामना रद्द झाल्यानं दोनही संघांना एक एक गुण देण्यात आले. तब्बल तीन दशकानंतर पाकिस्तानला I C सीच्या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्याची संधी मिळाली आहे. मात्र पाकिस्तानमधील पंजाब प्रांतातील पोलिसांनी चॅम्पियन्स करंडक स्पर्धेदरम्यान सोपवण्यात आलेली सुरक्षेची जबाबदारी नाकारली. या प्रकरणी पंजाब पोलीस दलातील शंभरहून अधिक पोलीस कर्मचाऱ्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात आलं. I C C champions करंडक दोन हजार पंचवीस दरम्यान सुरक्षा कर्तव्य पार पाडण्यास नकार दिल्यामुळं या पोलिसांवर कारवाई करण्यात आली. मंगळवारी डी वाय पाटील स्टेडियमवर झालेल्या सामन्यात इंडिया मास्टर्सनं इंग्लंड मास्टर्सचा नऊ गडी राखून पराभव करत आंतरराष्ट्रीय मास्टर्स लीग दोन हजार पंचवीसमध्ये सलग दुसऱ्यांदा विजय मिळवला आहे. सचिन तेंडुलकर आणि गुरकिरत सिंग भारतीय विजयाचे नायक ठरलेत. प्रथम फलंदाजी करताना इंग्लंडनं आठ विकेट्स गमावून एकशे बत्तीस धावा केल्या. भारतीय संघाने एकशे तेहतीस धावांचं लक्ष्य एका विकेटच्या मोबदल्यात गाठलंय. कॉमनवेल्थच्या सरचिटणीस पेट्रिसिया स्कॉटलंड या भारत दौऱ्यावर आहेत. त्यांच्या भारत दौऱ्यादरम्यान Commonwealth Youth for Sports and Development Programme म्हणजेच सी वाय एस डी पीने नवी दिल्ली येथे युवा नेतृत्व आणि नवोपक्रमाला प्रोत्साहन देण्यासाठी एक बैठक आयोजित केली. यामध्ये तरुणांना सक्षम बनवणं, त्यांचा आर्थिक विकास वाढवणं आणि जागतिक क्रीडा विकास या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. यंदाच्या नव्वदाव्या रणजी मोसमातील अपराजित विदर्भ आणि केरळ हे दोनही संघ जेतेपदासाठी जामठावर भिडणार आहेत. विदर्भ आपल्या घरच्या मैदानावर खेळणार असल्यामुळे त्यांचं पारडं निश्चितच जड मानलं जात आहे. विदर्भ आपल्या तिसऱ्या जेतेपदासाठी सज्ज आहे. रणजी ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीसचा अंतिम सामना हा आज नागपूरमधील विदर्भ क्रिकेट असोसिएशन स्टेडियमवर खेळवला जातोय.
जागतिक अजिंक्यपद आणि राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत भारताला अभिमान वाटावा असा प्रसिद्ध बॅडमिंटनपटू लक्ष्य सेन मोठ्या अडचणीत सापडला. कर्नाटक उच्च न्यायालयानं लक्ष्य सेन याच्या विरोधात चौकशीचे आदेश दिलेत. लक्ष्य सेनवर वयाच्या फसवणुकीचा आरोप आहे. मात्र या प्रकरणात त्याचे कुटुंबीय आणि प्रशिक्षकही सहभागी आहेत आणि आता या कर्नाटक उच्च न्यायालयाने या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिले. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.